आलं बघा बराबर आलं न उघडलं. आता बघा ठोका टाकते बघा थोड्या वेळातच. चालू आहे बघा गडी उतरले तर खाली. आता काय वरण दिसत नाही अजिबात, माझंच डोळं लागलं गरा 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 फिरायला. खाली बघितलं का उद्याला माप होईल कमी, हे पूर्ण होईल बघा आपलं माप. आज काय होत नाही या. उद्याला एंड होईल, मग पार्टी बिर्टी करू जोरात. पार्टी देणारा गडी आला या, काय अडचण नाही का नाही?
हम्म.
देशील का नाही बाबा?
होय होय होय.
हा होय तर म्हणला मग पुन्हा द्यायच्या वेळी निष्ठून का जायला तिकडं <laughs> पुढच्या पुढा.
हम्म.
अरे कशात नडलंय बाबा नो?
केली चालू.
ए सागर, आ कशात नडलंय? बार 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 हो, चालू कर. पंधरा पंधरा वीस दिवस झालं बघा हिरीचं काम चालू आहे. आता उद्याला एंड होईल बघा. हे बघा एक डब्यात टाकली, इकडे खडी टाकली या त्या हॉलात कशाला खडी टाक, जास्त टाकली या खडी खडी पाच करून आणले बघा. लागलं बघा खाली बार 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 चालू आहे बघा. निबार दणका चालू आहे. अशा तऱ्हेने आपली हिर होत आली, काय अडचण नाही. ए ड्रायव्हर, झालं का नाही तुमचं? सुटलं का नाही काय नवरातान?
नवरात्र आता सुटलं की
ड्रायव्हरनं बघा नवरातान धरलो होतं, आज सुटते. जेवाय खाला की आता?
जायचं जेवण का सोडून जाऊ.
बर बर, त्यांना खाली सोडा सोडा, पोळ्या बिळ्या केली त्या.
हा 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 चालेल.
संध्याकाळी संध्याकाळी करून देत.
संध्याकाळी करू करू.
हा करू नक्की ज्या त्याच्या आईला मेलं म्हणजे गेलं. एवढं सोडा खाली खाली जाऊया.
हा हा हा.
ए लगा वटकर की खाली वार बघा, टाइमपासच करते ती महिना. वाटणारे ट्रॅक्टर चालू केले, खाली उतारले, असलं काय नाही बघा, नुसता टाइमपास करतोय तुम्ही. कसा आलाय आपल्या हिरीचा आकार? आलाय का बरी बरी हिर बरी आले का सांगा नक्की कमेंट करून बघा. तुम्हाला जाऊ बघा बघा याची खरी आहे. पुढे जाय सुद्धा भ्या वाटतंय हो आता, लय भ्या वाटतंय पुढे जाय सुद्धा.
सगळा राडा झाला रस्ता विहिरीचा. सगळा चकुलच एवढं या सोडून मी जातो पुढे तोपर्यंत. ड्रायव्हरनं तुम्हाला सांगतो जेवण त्यांची नवरात्र होती, सकाळी शाबू दिलाय, पण आता टायमिंग झालं कुठं, आता सोडलं पाहिजे नाही नवरात्रान. गडी अजून म्हणतात तरी बेत बेत करूया निलेश भाऊ म्हणते. ड्रायव्हर चालू करा, गडी लागला हाळी ठोका तिकडं. गडी म्हणते तर बेत दी म्हणते, आता द्यायला लागतंय हो, बराबर आहे नाही? खाऊ त्याच्या आईला खायची चीज असते त्या. काय जन्मात ह्या जन्मात पुन्हा येणार आहे का आपण? अजिबात चुकून सुद्धा येणार नाही. हात हात डबरी खाली पडली बघा मशीन, खडकालाच भेटली डायरेक्ट चाकोरी. आता ही जेसीबी नोकरून काढा लागणार रान मला, लय ही होणार आहे. झाली आपली कशी का होईना, पर शेवटचा दिवस आलं, एंडिंगला आलं, काय सुद्धा अडचण नाही. बघत बघत आपली हिर पुरी होत आली. मित्रांनो काय चाललंय मग बाकी बरं आहे का? या एखाद दिवशी आपल्याकडं बेत बेत खायला निवांत. नाही तुमच्याकडे बोलावा, तुमच्याकडे कोण असलं तरी तुमच्याकडे बोलावा बेत खायला निलेश भाऊला एखाद दिवशी. आंबा कसा आपला फुललाय बघा की, कसं शेंडा निघलाय आंब्याला. हा जबरदस्त शेंड निघा लागली आता. हे नारळ जबरदस्त वाढा लागलाय बघा, एवढा एकच नारळ लय वाढा लागलाय.
अहो, बारकी एखादी फ्लाईट बाटली तेल भरायचं.
काय ग काय ग नाही घेत गाडीतले त्या दिवशी टाकून दिलेस का नाही? एक आणखीन आणली ही ना का स्प्राईट भेटली.
मग तो पण नाही.
तू आपण कुठलं बी बसतोय त्याला, बिसलरीच बसतोय या.
नाही, बारका असतो ते तो.
नाही नाही तेवढंच असतंय.
नाही होत.
अगं असतंय. पेरू तर आपलं लय जबरदस्त आलेत बरं का. पोळ्या झाल्या ना, ड्रायव्हरला बोलवले जेवायला, ड्रायव्हरला बोलवले जेवायला.
मग सकाळी झालं ते पोळ्या.
झालंय ना, मग काय अडचण नाही. सकाळी झालंय म्हणते बायको बघा. कसं आल्यात पेरू, एकाच नंबर नुसतं. त्या आंब्याची लाईन, हे पेरू टकाटक मध्ये आले का नाही?
अहो एवढं मोठं ही शेड बांधलं म्हणून झालं, नाहीतर हे अवघड होतं, लय अवघड होतं. या आबाला काय कर आला का, विकास केला का मेला का, आण खाल्लं नाही लागा पोटाला का. ही शेड बांधायचं ही सुखाचं का, ही झाडं लावायची. अरे शंभर शंभर रुपयाला या झाड आणलंय लागा. हा कसा आबा फुललाय बघा हो का, शेंडल लाल भडकता करायचा कर निघा लागलं का नाही, खात गाठलंय हो. म्हणून बघा हे पेरूला कसं आहे फळ, हा जबरदस्त गोठे गोठे लागले का नाही. इकडं बघा या आंबा कोणी जाळी काढून टाकली आहे, याला काय अवघडच आहे, जाळीच काढून टाकली आहे बघा झाडाची. जाळी होती तर काढून टाकली आहे. काय माणसं खोटेवानी करते काय कळणार झालं या. जाळी कशासाठी इथं मसरू असती जवळ हे होणे म्हणून मी हे करतोय. आणि हे मात्र तुम्हाला सांगतो ही करते ती अशी मी जाळी लावली होती. झाडाला कसं आहे, जनावर इथं जवळ आहे, ते कोपऱ्यातलं लांब आहे जरा झाड तर त्याला लावलं नाही, तिथं ही डांबाकडं जरा जवळ होतं तर ह्याला लावली आहे. मला आता ते कोडं पडलंय, ती पेपरन काढावं लागते बघा. लय मोठी पेपरन झाली आणि रानाच्या मध्ये जाया. मस्त म्हणलो होतं ठेव्या ठेव्या, पण ठेवून चालत नाही, सगळं रान त्यालाच गुथा लागलंय. कचऱ्याला रान गुतलंय. ट्रॅक्टर ट्रॅक्टरनं कचरा बाहेर नेऊन टाकलेलं परवडल का कसं? म्हणजे मांजराट आहे काळा आहे ते नेती म्हणली ती खडी क्रेशरवाली, पण मांजऱ्यात जी कचरा आहे का ती तुम्हाला सांगतो काढावं लागतं या. कुणाला रस्त्याला बिस्त्याला पाहिजे असलं तर न्याय येत ना टरका भरून. रस्ता कुठं तयार करायचा असेल तर मांजऱ्याचा एक नंबर मोरम आहे तुम्हाला सांगतो. खडपान खडपान कुठं पाहिजे असलं व वगैरे ही भरायला तर घेऊन जावा. मी हाय माझ्या डोक्याला ही रस्ता करून घ्यायचा आता. आणि तिकडं वाटल्यास तर तिकडं जे खोलगाट राहणार तिकडे नेऊन भरायचं. पण ट्रॅक्टरनं भरावं का टिप्परनं नेऊन टाकावं, कुठल्यानं परवडेल सांगा. आणि एखादा कोण असला टिप्परवाला आपला फॅन कमी पैशात जरा करून देणार असला तर तरी त्याने बी कॉन्टॅक्ट साधा जरा द्या हिसाबात करून. काय गेलंय पैसा गेलाय आता पर इलाज नाही. बराबर आहे जरा असते ती एखादी देते फॅन मंडळी चांगली आहे आपली, काय अडचण नाही. आता ही गावात आलंय एक दोन बायका लावून आता मला ही काढून घ्यायचं आहे. ही झाडं झाडं सगळी टोटल झाडं खुरपून घ्यायची ती बघा. झाडं खुरपल्या शेवट काय नाही टकाटक असलं मग अंगाला स्वच्छ पाहिलं. आता पाऊस उघडलाच हो, आता आमच्याकडे तर पाऊस उघडलाच. आता दोन दिवस झालं पाऊस नाही, मगाशी वाय झालं बंद झालंय. अजून खरं पाऊस उघडावा आता, मांदाळ पाऊस नको नको असा पाऊस झालाय. झील लागलं रानाने, माळाच्या रानाने एवढं लागलं म्हणल्यावर मळ्यात कसं लागलं असतील सांगा. आ बराबर आहे ना सांगा. पाऊस उघडाव का यावाव सांगा डबल कमेंट करून.